नमस्कार. जी एच रायसोनी करंडक जो यावर्षी दुसरं वर्ष होतं, खूपच शिस्तबद्ध असं आयोजन होतं आणि नव्या मुलांना, नवीन तरुणांना एक प्लॅटफॉर्म या संस्थेमुळे मिळाला. मुख्य म्हणजे महाराष्ट्रातल्या विविध भागातून आलेल्या लोकांनी आपली कला सादर केली. त्यांच्यामध्ये जे काही एक उत्साह होता, तो एक आक्रोश होता आणि विषय अनेक ग्रामीण जे शहरातले नाही असे विषय त्यांनी घेतले आणि लोकांपर्यंत पोहोचवण्याचा प्रामाणिक प्रयत्न केला. त्या सगळ्यांचं मी मनपूर्वक अभिनंदन करतो आणि जी एच रायसोनीचा हा उपक्रम असाच वाढत जाणार असून या उपक्रमातून या सगळ्या कलावंतांना एक नवीन दिशा मिळेल आणि त्यांचा उत्साह आणखीन वाढेल. खूप भरघोस बक्षिसं मिळालेले आहेत, त्याच्यामुळे त्यांना अधिक उत्तेजना या स्पर्धेच्या माध्यमातून मिळेल असं मला विश्वास आहे. नमस्कार.